श्री स्वामी समर्थ, जय शंकर. परिस्थिती, प्रत्येक वेळेला परिस्थिती हे एक उत्तर आपल्याकडे असतं. आज माझी परिस्थिती अशी आहे, आज तशी आहे, पण याच परिस्थितीवरती स्वामींनी खूप सुंदर असा संदेश, स्वामींनी त्यांचे विचार, त्यांची शिकवण सांगितली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, खरंच परिस्थिती अशी असते ना की जी माणसाला घडवते, चांगलंही घडवते आणि बिघडवतेही. ते आपल्या हातात आहे की आपण परिस्थितीशी कसा सामना करतो आहे. स्वामी म्हणतात की बाळा, ते एक असं झाड आहे ना की वादळ वाऱ्याशी झुंजतही तग धरून राहत असतं. तसंच तुमच्या मनुष्याच्या आयुष्यातही कशीही कुठलीही परिस्थिती येऊ देत, तो जगणं सोडत नाही. आयुष्यात खूप अनपेक्षित प्रसंग येतात. अगदी माणूस पूर्णपणे हतबल होण्याची, खचून जाण्याची वेळही येते, पण तरीही त्यातून तो ठामपणे बाहेर पडतो. वादळानंतर उभं राहणारं झाड शांत दिसतं, पण त्याच्या मुळामध्येही अजूनही थरथर चालू असते. माणसाचंही तसंच आहे. तो हरतो, तुटतो, जगासमोर हसतो, पण त्यातून तो घडतो. तग धरून असतो त्याच्या स्वप्नांशी, प्रयत्नांशी, इच्छाशक्तीशी, कारण त्याला माहीत असतं ताकद म्हणजे आवाज नाही, ती शांततेतील जिद्द असते. जीवनाला प्रत्येक वेदना एक नवा आकार देत असते आणि कधीतरी उमजतं की परिस्थितीने घडवलेला माणूस म्हणजे नियतीच्या हातांनी घडवलेली एक उत्कृष्ट कलाकृती असते. म्हणूनच बाळा, मी तुला नेहमी सांगत असतो की परिस्थितीमध्ये डगमगू नको. कुठल्याही परिस्थितीला ठामपणे सामोरं जा, कारण या परिस्थितीच तुम्हाला घडवत असतात. तुमच्या परीक्षा घेण्यासाठी या परिस्थिती येत असतात. त्या परिस्थितीमधूनच स्वतःला तावून सुलाखून जी व्यक्ती बाहेर काढते ना, ती एक वेगळीच उत्कृष्ट कलाकृती तयार झालेली असते. आणि अशाच कलाकृतीचा आदर्श जग इतरांसमोर ठेवत असतो. आणि बाळा, तूही अशाच परिस्थितीशी लढून झगडून स्वतःला उभं करायचं आहे. एक उत्कृष्ट कलाकृती तुला व्हायचं आहे. आणि हो, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझ्या प्रत्येक संकटात, तुझ्या प्रत्येक लढाईत मी तुझी सोबत करणारच आहे. तू फक्त तुझे कर्म, कष्ट प्रामाणिक ठेव आणि तुझी श्रद्धा, तुझा विश्वास हा असाच दृढ असू दे. मी नेहमी तुझ्यासोबत असेल. स्वामींची ही शिकवण आपण प्रत्येकाने खरंच अशी अंमलात आणली पाहिजे, कारण का स्वामी हे नेहमी आपली सोबत करत असतात. कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन स्वामी आपल्याला नक्कीच मदत करत असतात. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.